आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर मविआमध्ये सुद्धा कुरघोडी सुरू झाली आहे. राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे. या युतीच्या चर्चेमुळे काँग्रेसमध्ये खदखद सुरू होती. आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते bhai jagtap यांनी थेट स्वबळाची भाषा केली आहे. काँग्रेस थेट स्वबळावर लढणार, ना उद्धव ठाकरे ना राज ठाकरे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. भाई जगतापांच्या या वक्तव्यामुळे मविआतील खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे.
नहीं, बिल्कुल इनके साथ नहीं लड़ेंगे. राज ठाकरे तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे. ये हमने, मैं जब अध्यक्ष था, मैंने डंके की चोट पे मैंने हमेशा ये कहा था और अभी भी हमारी जो ये जो कमेटी की मीटिंग हुई, पॉलिटिकल अफेयर कमेटी की, उसमें सारे लोगों ने ये कहा.
सर, क्या कहा, थोड़ा विस्तार से बता दीजिए.
नहीं, मैं बताता हूँ, सारे लोगों ने ये एक ही बात कही और हमने इस बात को रखा. चेन्निथला जी हमारे जनरल सेक्रेटरी इंचार्ज भी थे और उनको हमने कहा कि एक तो ये सारे लोकल बॉडी के चुनाव हैं, तो कार्यकर्ता के चुनाव हैं, ये नेता को चुनाव नहीं है. और कार्यकर्ता एक अपने झंडा, एक सौ चालीस साल हुए कांग्रेस को, वो अपने कंधे पे लेके घूमता है. एक ही उसकी एक ये होती है, मंशा होती है कि भाई कभी ना कभी मैं लड़ूं. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता.
अ, ताई, अ, पहिलाच प्रश्न आहे की सध्या अ, एक अ, प्रश्न उपस्थित केला आहे bhai jagtap, असं म्हणतायत की अ, मनसेला आम्ही एकत्र घ्यायला तयार नाही आहोत आणि आमची भूमिका तशीच राहणार आहे. अ, तर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी यामुळे बिघाडी होऊ शकते का? काय कसं बघताय याकडे?
नाही, मुळामध्ये bhai jagtap यांची मुलाखत मी ऐकली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण वेगवेगळं लढलं पाहिजे. आम्ही उद्धवजींबरोबरच आत्ता जायचं की नाही हा विचार करतो आहोत. त्यामुळे मनसे त्यांच्यासोबत आहे त्याचा काय प्रश्नच येत नाही. याचा अर्थ भाईंनी मनसेला विरोध केला असं होत नाही, कारण bhai jagtap हे काँग्रेसमधलं एक मोठं नेतृत्व आहे. महाराष्ट्रात, मुंबईत त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी बरेच कार्यकर्त्यांबरोबर आणि अगदी कार्यकर्त्यांबरोबर राहणारा नेता जर कोण असेल, कारण त्यांनी युनियन पण चालवले, तर ते bhai jagtap आहेत. bhai jagtap आणि आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांची जी काही मीटिंग झाली त्या सगळ्या फळीत सगळ्यांनी जी काही मतं नोंदवली ती तुम्हाला सांगितली. पण उगाचच bhai jagtap आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत.
ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्नच येत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेनेसोबत देखील जायची कार्यकर्त्यांची इच्छा नाही असं bhai jagtap म्हटलेलं आहे.
तर मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतो की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजप सारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका असते.
पण हे एकजूट नाही राहिले तर तुमचं जे लक्ष आहे त्याच्यामध्ये सफल होऊ शकताय का? महाविकास आघाडी एकत्र राहणे जर राहिली नाही तर तुमचं जे लक्ष आहे त्यात सफल होऊ शकतं.
तसं नाही, शेवटी महायुतीत पण गटतट आहेत. आता अजित पवार राष्ट्रवादीची भूमिका काय आहे हे सगळं आपण बघतोय. त्यामुळे मी म्हणलं तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आमची आघाडी होईल, काही ठिकाणी होणार नाही. पुढं pre poll alliance, post poll alliance अशा दोन्ही गोष्टी होऊ शकतात.
मनसेबद्दल काय मुंबईत नेमकी भूमिका आहे काँग्रेस?
नाही, मला वाटतं अधिकृत अजून वरच्या लेवलवर चर्चा सुरू आहे. मी बोलणं संयुक्तिक राहणार.